Samachar Ab Tak, सत्य का साथ।
कन्हान कांद्री येथील श्याम हार्डवेअर जवळ एक संशयित इसम हा ॲपे लोडिंग ऑटोमध्ये बॅटऱ्या घेऊन जात असताना मिळून आल्याने पोलिसांनी ऑटो चालकास ताब्यात घेऊन त्याच्याजवळून बॅटऱ्या आणि वाहन जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी 26 एप्रिलला रात्री 9 वाजता ते शनिवारी 27 एप्रिलला पहाटे रात्री 2 वाजताच्या दरम्यान पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक फौजदार सूर्यभान जळते, महेश बिसेन, निखिल मिश्रा इत्यादींसह आदी पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करीत असताना कांद्री येथील श्याम हार्डवेअर जवळ एक संशयित इसम हा कथ्या रंगाचा एपे लोडिंग ऑटो क्रमांक MH 49 BM 1368 सोबत संशय स्थितीत आढळून आला. पोलिसांनी त्याच्याजवळ जाऊन त्याचे नाव गाव विचारले. त्याने आपले नाव मनीष दशरथ निनावे असे सांगितल्याने पोलिसांनी त्याच्या रिक्षाची झडती घेतली. वाहनाच्या कॅबिनमध्ये एक ॲमरॉन कंपनीची बॅटरी चादरीने झाकलेल्या अवस्थेत दिसून आली व त्याच्या शेजारी बॅटरी खोलण्याकरिता लागणारी पाने मिळून आले. पोलिसांनी आरोपी मनीषला बॅटरीबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने पोलिसांना संशय येऊन आरोपी मनीषला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून रिक्षा वाहन, बॅटरी, पाने जप्त करून सरकारतर्फे फिर्यादी सहाय्यक फौजदार सूर्यभान जळते याच्या तक्रारीवरून आरोपी मनीष निनावे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत आहेत. Samachar Ab Tak न्यूजकरिता ऋषभ बावनकर, कन्हान.